मुंबईच्या तुंबईवरून राऊतांनी सामनातून मुख्यमंत्र्यांवर निशाणा साधलाय. पहिल्याच पावसात नालेसफाईवर खर्च केलेले दोनशे पन्नास कोटी रुपये वाहून गेलेत. हा दोष फक्त पावसाचा नाही तर तुमच्या कट आणि कमिशन कारभाराचा आहे. नालेसफाई करण्याऐवजी रेड कार्पेटवर उभे राहून फोटो काढत स्वतःला मिरवण्याचा आहे असा हल्लाबोल सामनातून शिंदेंवर करण्यात आलाय. मुंबईकरांना पोकळ आश्वासनं देण्यापेक्षा नालेसफाईतील कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची हिंमत दाखवा अशी मागणी सामनातून करण्यात आली आहे. Sanjay Rautयांनी मुंबईमध्ये पावसामुळे जी तुंबई झालेली होती त्यावरून आता घणाघात केलेला आहे. नालेसफाईतील भ्रष्टाचाराच्या चौकशीची हिंमत दाखवा असं आव्हान त्यांनी या लेखातून केलं आहे. तर सामनामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे एकदा आपण पाहूया महत्त्वाचे मुद्दे. पहिल्याच पावसानं मुंबईची तुंबई केली. मुंबई तुंबणार नाही, थांबणार नाही ही तुमची गर्जना. एकशे दहा टक्के नालेसफाईचे दावे आणि त्यासाठी खर्च केलेले दोनशे पन्नास कोटी रुपये पहिल्याच पावसात वाहून गेले. हा दोष फक्त पावसाचा नाही तर तुमच्या कट आणि कमिशन कारभाराचा आहे. मुंबईकरांऐवजी मर्जीतल्या कंत्राटदारांवर असलेल्या तुमच्या प्रेमाचा आहे. नालेसफाई करण्याऐवजी रेड कार्पेटवर उभे राहून फोटो काढत स्वतःला मिरवण्याचा आहे. तुम्हाला ना मुंबईबद्दल प्रेम आहे ना मुंबईकरांबद्दल काही उत्तरदायित्व, म्हणून पहिल्याच पावसात तुमच्या कारभाराची पुरती पोल खोल झाली आहे. मुंबईकरांना पोकळ आश्वासनं देण्यापेक्षा नालेसफाईतील कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याची हिंमत दाखवा. मुंबईत तुंबलेल्या प्रत्येक थेंबाचा आणि नालेसफाईच्या भ्रष्टाचारात बरबटलेल्या मुंबईकरांच्या प्रत्येक पैशाचा हिशोब द्या.
Zee twenty-four Taas.